माझ्या कवितेचं शीर्षक आहे माय. डोई गवताचा भारा अन वाणी चाले माय, डोई गवताचा भारा अन वाणी चाले माय, लेकराच्या ओढीनं घराकडे वळे पाय. काटा रुतला पायात, काटा रुतला पायात, रगत वाहे भळाभळा, लोढा आलं पाणी आतुर भेटण्या बाळा. तिच्या फाटक्या लुगड्याची तऱ्हाच निराळी, तिच्या फाटक्या लुगड्याची तऱ्हाच निराळी, जागोजागीर ठिगळ जशी सुबक रांगोळी, जागोजागीर ठिगळ जशी सुबक रांगोळी. गरिबीची ना तिले कधी वाटली लाज, गरिबीची ना तिले कधी वाटली लाज, तिच्या घामाचे मोती तिचा असे साज, तिच्या घामाचे मोती तिचा असे साज. अशी माझी माय, अशी माझी माय, जशी दुधाची साय, कसं फेडू ऋण तिचं देवा सांग ना तूच, देवा सांग ना तूच. धन्यवाद.